shri vithhal rukmini mandir samiti Pandharpur यांच्या वतीने दिनांक 23 सप्टेंबर 2025 रोजी सायंकाळी पूरग्रस्तांना मदतकार्य करण्यात आले आहे. सोलापूर जिल्ह्यातील माढा, मोहोळ, बार्शी या तालुक्यामध्ये भीषण पूरपरिस्थिती निर्माण झालेली असताना पंढरपूरची श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती या पूरग्रस्तांच्या मदतीकरिता धावून आली आहे. श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीच्या वतीने पूरग्रस्तांना 500 अन्न पाकिटे, फूड पॅकेट, 500 लाडूची पाकिटे, 500 पाण्याची बॉटल तसेच विविध जीवनावश्यक वस्तूंचा पुरवठा करण्यात आलेला आहे. यावेळी समितीचे सदस्य हबप ज्ञानेश्वर महाराज देशमुख जळगावकर तसेच सदस्या शकुंतलाताई नडगिरे यांच्यासह मंदिर समितीचे कर्मचारी यांनी माढा तालुक्यातील सुलतानपूर, बार्शी तालुक्यातील भोईजे या गावाकरिता फूड पॅकेट काल रात्री 10च्या दरम्यान स्वतः मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज देशमुख जळगावकर तसेच शकुंतलाताई नडगिरे यांनी ठिकाणी जाऊन भोईंजे या गावामध्ये मंडळ अधिकारी यांच्याकडे फूड पॅकेट, पाणी बॉटल, लाडू पाकिटे दिले आहेत. भोईंजे या गावचे मंडळ अधिकारी श्री शिंदे यांच्याकडे सदर अन्नपुरवठा फूड पॅकेट सुलतानपूर या गावातील पूरग्रस्त नागरिकांकरिता पोहोच करण्याची जबाबदारी मंदिर समितीच्या सदस्यांनी सोपवली आहे. शिंदे यांनी हे फूड पॅकेट तात्काळ सुलतानपूरच्या दिशेने रवाना केली असून मंदिर समितीच्या वतीने सुलतानपूर या गावामध्ये फूड पॅकेटचे वाटप करण्यात आलेले आहे. बार्शी तालुक्यातील भोईंजे गाव व माढा तालुक्यातील सुलतानपूर येथील सीना नदीच्या पाण्यात अडकलेल्या नागरिकांसाठी खालील मदत साहित्य सुपूर्त करण्यात आले आहे. यावेळी मंदिर समितीचे सदस्य ज्ञानेश्वर महाराज देशमुख जळगावकर व शकुंतलाताई नडगिरे तसेच म्हणजे समितीचे कर्मचारी हे स्वतः त्या ठिकाणी जाऊन त्यांनी मदत पोहोच केली आहे. यावेळी मंदिर समितीच्या वतीने बार्शी तालुक्यातील भोईंजे या गावाकरिता 500 अन्न पाकिटे, 500 लाडू प्रसाद पाकिटे, 500 पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या ही सर्व मदत सामग्री सर्कल अधिकारी शिंदे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. तर माढा तालुक्यातील सुलतानपूर या गावाकरिता 500 अन्न पाकिटे, 500 लाडू प्रसाद पाकिटे, 500 पिण्याच्या पाण्याच्या बाटल्या ही सर्व मदत सामग्री सर्कल अधिकारी शिंदे यांच्याकडे सुपूर्त करण्यात आली. महाराष्ट्रात आकस्मिक आलेल्या पुराच्या संकटात श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समितीमार्फत मानवतेच्या दृष्टीने मदतकार्य अविरतपणे सुरू आहे. सह अध्यक्ष, मंदिरे समितीचे सदस्य व कार्यकारी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली पूरग्रस्त बांधवांना वेळेत अन्न पाकिटे व आवश्यक साहित्य पुरवण्याचे कार्य सातत्याने राबवले जात आहे.
यावेळी सदस्य जळगावकर महाराज, सदस्या नडगिरे मॅडम, प्रभारी व्यवस्थापक पृथ्वीराज राऊत, लेखाधिकारी मुकेश आणेचा यांनी प्रत्यक्ष उपस्थित राहून अन्न पाकिटे व आवश्यक साहित्याची पाहणी करून पूरग्रस्त भागात पोहोचवण्याची व्यवस्था केली. सर्वांच्या अविरत प्रयत्नामुळे पूरस्थितीत अडकलेल्या बांधवांना अन्न पाकिटे, पिण्याचे पाणी व लाडू प्रसाद वेळेवर पोहोचवण्यात आले असून यामुळे पूरग्रस्तांना मोठा दिलासा मिळाला आहे.